हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे मच्छी फ्राय म्हणजेच फिश फ्राय. तर त्यासाठी घेणार आहे मच्छी कुठली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गाईस, मच्छी फ्रायसाठी घेणार आहे बांगडे. हे बांगडे घेतले, साफ धुवून घेतले तीन चार पाण्यातून. आत्ता त्यामध्ये हे घालायचे आहे कोकमाचा रस, हिरवा मसाला आणि बाकी सर्व मसाले, तिखट, हळदी, गरम मसाला आणि मीठ. आणि फ्रायसाठी घ्यायचं आहे तांदळाचं पीठ, रवा, थोडंसं लाल तिखट मसाला आणि मीठ, ते सर्व घ्यायचं आहे. तर आता मी पहिलं करणार आहे. आता यामध्ये मी पहिलं आंबट घालून घेते कोकमाचा रस. अगर तुमच्याकडे कोकमाचा रस नसेल तर लिंबाचा रस या आमचूर घालू शकता. आता यामध्ये घालते मी हिरवा मसाला. आता हे हिरवा मसाला घालून घेते. त्यानंतर हे बाकीचे मसाले घालते. आता हे सर्व आता हे सर्व व्यवस्थित लावून घेते याला आणि लावून दहा पंधरा मिनटं ठेवते. गाईस, याला ना मसाला इथे आतमध्ये घालून घेते. बांगडेचे तुकडे मोठे मोठे घेतलेले आहेत आणि असे चिरून घेतलेले आहेत. त्यामध्ये जो चिरलेला भाग आहे ना त्यामध्ये मसाला व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी पटापट घालून घेते. ठेव. तर अशा पद्धतीने मी सर्व मसाला त्या मच्छीला चांगला लावून घेतले. आता ह्याला दहा पंधरा मिनिटं ठेवते, त्यानंतर फ्राय करायला घेते. आता या मच्छीला दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत मसाला लावून. आता मी हे पीठ आणि रवा, लाल मिरची पावडर नाही ते मीठ आहे थोडंसं घेतलेलं, ते आता मिक्स करून घेते. हे थोडंसं मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता गॅस गाईस मी घेते पॅन, त्यामध्ये तेल घालून घेतले. आता याला गॅस चालू करते. तेल गरम पण गरम होईपर्यंत मी याला पिठामध्ये पीठ लावून घेते मच्छीला. जेवढे तुकडे येतील तेवढे लावून घेते. मस्त मसाला लागलाय मच्छीला. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या. तर मी अशा पद्धतीने सर्व मच्छीला मसाला पीठ लावून घेते. अशा पद्धतीने पीठ लावून घेते सर्व मच्छीला.
आता हे जे मच्छी घेतले पीठ लावून त्याला आता फ्राय करायला ठेवते. आता मी गॅस स्लो ठेवते. स्लो गॅसवरती फ्राय फ्राय करायची आहे मच्छी. आता यामध्ये पाच तुकडे आलेले आहेत. आता बाकीचे तुकडे त्यांना मी पीठ लावून घेते, तोपर्यंत याला शिजवून घेते. बाकीचे मच्छीच्या तुकड्याला अशा पद्धतीने सर्व पीठ लावून घेतलेलं आहे. जेवढं पीठ घेतलं होतं तेवढं मी लावून घेतलं आणि त्याच अंदाजाने मी सर्व प्रमाण घेतलं होतं पिठाचं, रव्याचं. तुम्ही पण त्याच प्रमाणे घ्या. आता ह्याला धुवायला टाकते. आता याला पलटून बघते. एक बाजू अशा पद्धतीने झालेली आहे फ्राय. थोडा वेळ अजून ठेवायचं आहे, स्लो गॅसवरती ठेवायचं, तर त्याला टाइम लागेल. याला थोडं झाकण मारून घेतलं होतं. आता याला बघते, मस्त छान झालेले आहे, पटपट पाहू शकता. अशी व्हायला पाहिजे मच्छी फ्राय. हे सुद्धा झालेलं आहे. आता ही मच्छी मी काढून घेते. आता यामध्ये थोडंसं तेल घालून घेते आणि बाकीची मच्छी परत घालून घेते तेलामध्ये. गॅस थोडासा फास्ट करते. मी मच्छी स्लो गॅसवरती फ्राय केली होती. थोडा टाइम लागतो शिजायला, पण स्लो गॅसवरतीच फ्राय करायचे. तर अशा पद्धतीने मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. ही दुसरी मच्छी पण दुसरी वेळ जेव्हा मच्छी मी फ्राय करायला ठेवली होती तिला पण आता अशी फ्राय केलेली आहे. पाहू शकता मी अशी उभी पण केली फ्राय. आता याला परत एकदा पलटून फ्राय करायला ठेवायचे.
आता याला थोडा वेळ ठेवायचं आहे, कारण आता तसं पण मच्छी फ्राय मच्छी झालेली आहे. थोडा वेळ ठेवायचं आहे. थोडा गॅस हे झाकण मारून ठेवते, तर लगेच थोडी शिजेल. कुठे कच्ची असेल ते शिजेल. आता हे मी बघते, तर अशा पद्धतीने झालेली आहे मच्छी फ्राय. आता याला काढून घेते, गॅस बंद करते. थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. तर गाईस, तुम्हाला कशी रेसिपी वाटली बांगडा मच्छी फ्राय, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मिळते आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.